जे नेतृत्व माढ्याच्या विकासाचं स्वप्न पाहत आहे, ज्या माणसानं माढ्याच्या सिंचनाच्या प्रकल्पाला देवेंद्र फडणवीस साहेबांच्या साथीनं गती दिली, असा मोदी साहेबांना साथ देण्यासाठी माढ्याचा खासदार आपल्याला पुन्हा एकदा पाठवायचा आहे. ते सन्माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा बोलतायत. एकदा हात वरती जोरदार टाळी आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा यांच्यासाठी. दोनच मिनिटाचा वेळ घेतोय. माळशिरस दोनच मिनिटं. माळशिरस नगरीचे नगराध्यक्ष सन्मान्य अप्पासाहेब देशमुख आपणास माझी विनंती आहे. अप्पासाहेब देशमुख आपणास विनंती, आपण व्यासपीठावरती या. बोलतायत आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा, एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी.
अकलूजच्या विजय चौकामध्ये उपस्थित असणारे सर्व माळशिरस तालुक्यातून आलेले माझे बंधू आणि भगिनी, या विजय चौकामध्ये आपल्याला मार्गदर्शन करायला लाभलेले या राज्याचे विकास पुरुष, ज्यांना आम्ही दुष्काळी भागाचा देवदूत म्हणतो, ते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, खटावमानचा बुलंद आवाज आदरणीय आमदार जयकुमार गोरे साहेब, आदरणीय आमदार प्रशांत परिचारक साहेब, माजी आमदार रामदे राम रामराव वडकुते साहेब, चित्राताई वाघ, आमच्या आदरणीय काकी साहेब, या ठिकाणी काकी साहेबांच्या उपस्थितीमुळे जरा वेगळा या चौकाला चार चांद लागले. काकी साहेबांना खूप खूप धन्यवाद. आदरणीय चित्राताई प्रदेशाध्यक्षा भारतीय जनता महिला मोर्चा, आदरणीय रश्मिताई बागल प्रदेश उपाध्यक्षा, आदरणीय दौलत नाना शितोळे, आदरणीय सुभाष अण्णा पाटील, चेतनसिंह केदार, आदरणीय के के दादा, आदरणीय सोमनाथ अण्णा, आदरणीय सुरेश आबा, आदरणीय किशोर सुळ, हनुमान बापू, आदरणीय ज्योतिताई, या ठिकाणी आमचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष श्री जगताप, श्री राजेंद्र हिवरकर, आप्पासाहेब करचे, शंभूराजे, सुभाष नाना, राजकुमार नाना पाटील, महेशराव चिवटे, रमेशराव पाटील, बी वाय राऊत, बा दादा उराडे, अशोकराव चव्हाण, सुशांत निंबाळकर, बजरंग गावडे, अतुल सरतापे, आमचे कनेरचे धर्मा माने, सचिन शिंदे, बाजीराव काटकर, आदरणीय सचिन कांबळे पाटील, जयकुमार शिंदे, ज्यांनी या कार्यक्रमाचं संयोजन केलं ते माझे मित्र या, या शहराचे नूतन अध्यक्ष महादेव कवळे, त्याचबरोबर निलेश रणवरे, अशोकराव गायकवाड. अशा पद्धतीची सभा अकलूजमध्ये विजय चौकात या गद्दारीच्या पार्श्वभूमीवर होईल अशी कदाचित मला कधी स्वप्न पडलं नव्हतं, साहेबांना कधी अपेक्षा नव्हती. पाच वर्षामध्ये सातत्याने ज्या माणसाने रणजितसिंह मोहिते पाटील आणि धैर्यशील मोहिते पाटील या दोन्ही भावांना प्रचंड मदत केली. किती मदत केली त्याचं ज्ञान परमेश्वराला आणि साहेबांनाच आहे. अडचणीत आलेला कारखाना रिएस्टॅब्लिशमेंट करून दिला, एका नाही दोन दोन कारखान्याला मदत केली, विधान परिषदेचं सन्मान्य सदस्यपद देऊ केलं, याचबरोबर राज्यामध्ये सन्मानाने स्थान दिलं. पण गद्दारीत जर नसानसामध्ये भरले असेल, ज्या थाळीत खायचं त्याच थाळीला भोकं पाडायची जर सवय असेल तर माळशिरसची जनता काही चुकीची सांगत नव्हता चुकीची सांगत नव्हती. हा अनुभव मलाही आला ना आता साहेबांनी अनुभव आला. तेच महाशय तेच महाशय गुल या ठिकाणी लोकांना कन्फ्यूज करण्याकरता अकलूजच्या शहराच्या बाहेर गुलाबाचा दस्ता घेऊन थांबले होते. आमच्या पाठीमागं खंजीर खुपसायचा, साहेबांच्या पाठीमागं खंजीर खुपसायचा आणि गुलाबाचा दस्ता द्यायचा. त्यांचा गुलाब, गद्दारीचा गुलाब साहेबांनी स्वीकारला नाही. पत्रकारांची ती बातमी. कुठलाही आम्ही हार घेणार नाही, आम्ही सन्मानाने त्या ठिकाणी आम्ही निघून आलो आणि त्यांना ज्या पद्धतीने आम्हाला त्यांनी टाटा केला त्या पद्धतीने आम्ही टाटा करून आलो. त्यामुळे तुम्हाला माळशिरसकरांना चिंता करायची गरज नाही. साहेब आता ह्या गद्दारांना स्वीकारणार नाही. ह्या त्यांना एक संधी मिळाली होती, चांगली संधी होती. राज्याच्या राजकारणामध्ये डबघाईला गेल्यानंतर परत उभारायची संधी साहेबांनी दिली होती.
काकी साहेब एवढं सन्मानाने साहेबांनी त्यांना वागवलं, एवढं सन्मानाने मी इतर प्रेमाने कुणाला वागवताना बघितलं नाही. एक वर्ष झालं पाठीत खंजीर खुपसत होते, भाजपच्या विरोधात पोस्ट चालवायचे. एक वर्षभर शेवट कहर झाला, बावनकुळे साहेबांच्या विरोधात लिहायला लागले, साहेबांच्या विरोधात लिहायला लागले आणि तरी सुद्धा साहेबांनी मोठं मन करून त्यांना माफ करण्याचा प्रयत्न केला. प्रशांत परिचारक होते, आमचे जयाभाऊ होते, समजून सांगण्याचा प्रयत्न केला. एवढं दिल्यानंतर साहेबांना अपेक्षा होती की त्यांनी भारतीय जनता पार्टी कुठलाही कुणालाही कमळाचं चिन्ह उभं करेल, ते कुटुंब त्यांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे, अशी अपेक्षा आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना होती, अमित शहा साहेबांना होती, देवेंद्रजींना अपेक्षा होती, बावनकुळे साहेबांना अपेक्षा होती. साहेबांना माळशिरसच्या जनतेने सांगितलं होतं, साहेब ही माणसं तुमची नाहीत, ही ही माणसं वरकरणी दाखवतात. एक ज्या वेळेस माळशिरसच्या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या होत्या त्याच वेळेस यांनी अपक्ष पॅनल उभा करून त्यांची गद्दारी दाखवली होती आणि त्याच वेळेस भारतीय जनता पार्टीच्या लक्षात आलं होतं की ही माणसं आज ना उद्या गद्दारी करणार आहेत. असो, गद्दारांना क्षमा नाही, गद्दारांना हा गद्दारांना माफी नाही आणि त्यांची योग्य काळजी पक्षाचे शीर्ष नेतृत्व घेतील. कुठल्याही प्रकारची तुम्हाला आता ज्या पद्धतीने कन्फ्यूज करायचा प्रयत्न भविष्यात करतील, भाजपचे स्टेटस टाकतील, काय करतील, या गद्दारांना माफी नाही. हटकर समाजाने या ठिकाणी हटकर समाज महासंघाने भीमराव दशरथराव भुमनवर यांनी या ठिकाणी पाठिंबा या लोकसभेसाठी दिलाय. मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. साहेब, माळशिरस तालुक्याचा इतिहास जर गेल्या साठ वर्षाचा इतिहास जर आपण जाणून घ्यायचा प्रयत्न केला तर गोरगरीब धनगरां समाजाच्या लोकांनी नेतृत्व उभं करायची कामं केली आणि सातत्याने या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे पक्ष बदलून या गोरगरीब धनगर समाजावर आणि सर्वसामान्य माणसावर अन्याय करण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी धनगर समाजाच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा पुतळा गावामध्ये उभा करण्यात आला होता. या बहादरांनी तो पुतळा रातोरात काढून टाकला आणि त्या ठिकाणी गायवासरू उभा करून ठेवला.
इथं फक्त एकाच कुटुंबाचे पुतळे लागतील असा त्यांचा नियम आहे. एकाच कुटुंबाची दहशत त्यांनी व्यवस्थित तयार करून ठेवलेली आहे. त्यांची क्वालिटी काय आहे हे त्यांच्या ॲफिडेव्हिटमध्ये त्यांनी चांगली निदर्शनात आणून दिलेली आहे. साहेब, या जवळपास तीस ते चाळीस हजार लोकांचे पैसे वेगवेगळ्या संस्थांमध्ये या आत्ताच्या उमेदवारांनी त्यांच्या कुटुंबियांनी बुडवलेले आहेत. आणि ह्या चाळीस हजार लोकांचे जरी आपल्या बरोबर राहिले असते तर आपण त्यांना मदत केली असती, लोकांचे पैसे द्यायला मदत केली असती, कारखान्यामध्ये आपण लोकांना पैसे द्यायला मदत केली, कारखाने त्यांना परत चालू करून दिले, एवढे पैसे करंट चेकने आपण त्यांना दिले. तीस ते चाळीस हजार लोकांचे पैसे यांनी बुडवले. बुडवले का नाही? कुठल्या कुठल्या संस्था बंद पडल्या तुम्ही सांगा, पैसे अडकलेत सांगा. सुमित्रा, पुढं विजय शुगरची बिलं दिले नाहीत, अजून रत्नप्रभा बँक, आलेगाव कारखाना, सुमित्रा पतसंस्था, एवढा प्रचंड मोठ्या प्रमाणाचा अडचणीत येऊन बंद पडून द्या साहेब, आमचं काय म्हणणं नाही.
Akluj मधल्या गोरगरिबांचे अकरा अकरा हजार रुपये घेतले, त्यांना घरं दिली नाहीत.
लोकांच्याकडनं प्रचंड मोठ्या प्रमाणावर पैसा गोळा केला आणि हा पैसा नेला कुठं हा सुद्धा शोध घ्यायचा एक विषय आहे. एक एक हजार कोटी रुपये साहेब सर जमा केलेत, बारकी रक्कम नाही. गोरगरिबांचे एक एक हजार कोटी रुपये जमा केलेत, पोरांचे संसार, पोरींचे संसार, पोरींची लग्न, विश्वास. इथं सगळी जनता बसली आज, ही तुम्ही आलाय निडर होऊन समोर होऊन आल्यात, नाहीतर लोकांच्याकडे यांच्या सगळ्या दहशतीमुळे पैसे मागायला जायचे कुठं हे सुद्धा धाडस होत नव्हतं. विचारणार, चिंता करू नको, एक एक रुपयाचा हिशोब घेणार आहे. आणि हा हा रणजितसिंह नाईक निंबाळकर कोणाला बापाला भेट नाही तुम्हाला माहिती आहे. आणि आणि ह्यांना तर सोडून द्या, ह्यांचा बाप बारामतीला बसलाय त्याला सुद्धा भेट नाही. त्यांच्या बापाच्या घशातनं हात घालून पाणी परत माळशिरसला उपलब्ध करून दिलंय. दिलंय ना? चालतोय ना कॅनॉल? बंद पडून दिला नाही कॅनॉल. त्यामुळं ह्यांना ना ह्यांच्या बापाला भेट नाही. किती पाडायचं किती पाडायचा प्रयत्न करून द्या, रणजितसिंह नाईक निंबाळकर भेट नाही अजून ह्यांना पण नाही. आणि बारामतीकरांना पण सांगतो, तुमच्यात ताकद आहे तर तुम्ही अजून पैसे लावा, अजून ताकद लावा. जे ही जनता भारतीय जनता पार्टीशिवाय कोणाला मतदान करणार नाही. आज ज्या पद्धतीने आपल्याबरोबर गद्दारी झाली त्या माळशिरसतल्या सर्वसामान्य माणसाबरोबर गद्दारी झालेली आहे. साहेब, गद्दारी सोडा, दहशतीची एवढी उदाहरणं आहेत, एवढ्या लोकांना मारहाण झाली आहे. पन्नास वर्षापूर्वी धनगर समाजाच्या लोक, चाळीस वर्षापूर्वी धनगर समाजाच्या लोकांना याच ठिकाणी बोलवण्यात आलं होतं. लोकांना भंडारा लावायला दिला आणि जेवायला म्हणून बोलवलं. साहेब, पाच सहाशे लोकांना कायमचं धनगर समाजाचं आदू केलं. धन भंडारा लावलेले लोक हुडकून काढायचे आणि धनगर समाजाच्या लोकांना मारायचे. हे हा मला किस्सा, मी म्हटलं एवढी चोपन्न गावं विरोधात काय आहेत, हे जी माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर ही माहिती समोर आली. दुर्दैवाची गोष्ट आहे की अशी पापी माणसं या शहरामध्ये राहतात. आपण विकासाच्या मुद्द्यावर बोलू साहेब, आपण लोकसभेला दिलेला तुम्ही आपण दिलेला शब्द, मी दिलेला शब्द तुम्ही तंतोतंत पाळला. माळशिरस तालुक्याच्या लोकांनी रेल्वेची अपेक्षा केली होती, तुम्ही रेल्वे दिली. पैसे सर केंद्र सरकार द्यायला काकू करत होते, एवढे पैसे द्यायचे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी भूमिका घेतली आणि निम्मा खर्च केंद्र सरकारचा उचलला. राज्य सरकारने साडे नऊशे एकवीस कोटी रुपये दिले. नीरा देवघरचे नीरा देवघरचं पाणी जे लोणंदला आणून बंद पाडलं होतं ते लोणंदपासून माळशिरसच्या भूमीपर्यंत आणण्याकरता जवळपास पहिले आणि आत्ताचे मिळून जवळपास दीड हजार कोटी रुपये टेंडर काढले आणि आता पंचवीस जवळपास वीस किलोमीटर काम कॅनलचं पुढे आलेलं आहे. आणि लवकरच माळशिरसच्या पहिली बावीस गावं आणि नंतर सोळा गावांना पाणी देवेंद्रजींच्यामुळे येणार. शब्द पाळणार नाही ह्याचं काय कारण नाही. आणि जिथं मागं देवेंद्रजी असतील उभे तर पुढे कोणी बी येऊन द्या मग, कारण शब्द पाळणारा नेतृत्व आपल्या बरोबर आहे. रेल्वेचा प्रश्न साधा म्हाळुंगावचं साहेब उदाहरण देतो. चाळीस वर्ष म्हाळुंगमध्ये यमाई देवीचं मंदिर आहे. अख्खं मंदिर पडायला आलं होतं, सगळं बारव पडला, दरवाजा पडले, बुरुज पडला. पण या तालुक्याचं नेतृत्व करणाऱ्या लोकांनी त्या यमाई देवीकडे कधी पाहायला गेलं नाही. म्हाळुंगची लोक माझ्याकडे आली, आम्ही जय किशन रेड्डी साहेबांना भेटलो. साहेब, दुसऱ्या दिवशी दहा कोटी रुपये त्या मंदिराला दिले. दुसऱ्या दिवशी चोवीस तासाच्या आत भारतीय जनता पार्टीने यमाई देवीच्या मंदिराला दहा कोटी रुपये दिले. ते मंदिर आता पुण्यानं नव्यानं उभं राहिलेलं आहे. या भागाचं श्रद्धास्थान आहे, नव्यानं मंदिर उभं राहिले. दोनशे ते तीनशे कोटी रुपयाचे छोटे छोटे रस्ते या तालुक्यामध्ये मंजूर केले. साहेब, मी नारळ फोडायला पण आलो नाही, दुखवाय नको. कोण कन्स्ट्रक्शन करतंय, कुणाची कामं चालल्यात, कुणी पालखी महामार्ग घेतलाय, मातीवर रोड कोण करतंय, हे सर्व तुम्हाला माहिती मिळणार आहे. साहेब, दोन दोन किलोमीटरच्या आतल्या लोकांना दोन दोन किलोमीटर आतल्या लोकांना हायवेमध्ये जमीन दिली म्हणून पैसे घातलेत आणि ज्यांची खरंच जमीन रस्त्यावर गेली त्यांना पैसे मिळालेले नाहीत. बरोबर आहे ना? आणि मग न्याय मागायला गेल्यावर पिस्तूल तोंडात घालण्यात आलं.
चालायचं, प्रत्येकाचा काळ असतो. हर विलन का एक दिन होता है, आखिर में हीरो ही कार्यक्रम करताय. तर पिक्चरचा एंड चार तारखेला काय होणार आहे हे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, माहिती आहे ना? मला या ठिकाणी त्या उमेदवारालाही सांगायचंय, माळशिरस मधल्या या ठिकाणी इथं स्टेज लावा, याच ठिकाणी सगळे पत्रकार बोलवा, भारतीय जनता पार्टी स्टेजचा खर्च लावल, भारतीय जनता पार्टी संपूर्ण खर्च करल आणि प्रस्ताव करणारा फक्त एक माणूस हुडकायचा, एक माणूस फक्त तालुक्यामधून हुडकून आणायचा की ज्याला नरेंद्र मोदी साहेबांच्या भारत देशाच्या पंतप्रधानांनी दिलेल्या योजनेचा फायदा मिळाला नाही, देवेंद्रजी फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांनी दिलेल्या योजनेचा फायदा एक माणूस फक्त या ठिकाणी आणून दाखवायचा की त्यांनी फायदा मिळाला नाही. त्या योजना कुठल्या? पहिलं तर त्यांनी कोविडचं इंजेक्शन नाही घेतलं पाहिजे, सहा हजार रुपयाचा लाभ नाही घेतला पाहिजे, एक रुपयाचा शेत शेतकऱ्याचा विम्याचा लाभ नाही घेतला पाहिजे, आयुष्यमान योजनेचा पाच लाख रुपयाचा लाभ नाही पाहिजे, लाभ नाही नसलेला घेतला पाहिजे, घरकुलचा लाभ नाही घेतला पाहिजे, शौचालयाचा लाभ नाही घेतला पाहिजे, मोफत अन्नधान्याचा लाभ नाही घेतला पाहिजे. असा माणूस मी विरोधकांना या ठिकाणी जाहीर आव्हान करतो की त्यांनी स्टेज लावायचा खर्च आम्ही करतो, तुम्ही माणूस शोधून आणा, आम्ही तुमच्या सकट त्यांचा सत्कार करतो. एक माणूस ज्या नरेंद्र मोदी साहेबांनी दिलेला पंढरपूर पालखी मार्ग असो, तुकाराम महाराज पालखी महामार्ग असो किंवा अन्य रस्ते केलेला, त्या रस्त्यावर न चालणारा माणूस पाहिजे. असा माणूस या ठिकाणी हुडकून काढायचा. मिळेल का माणूस माळशिरस तालुक्यामध्ये मोदी साहेबांच्या योजनेचा फायदा न घेतलेला, देवेंद्रजींच्या योजनेचा फायदा न घेतलेला, घर घर जलमध्ये पाणी न पिलेला असा माणूस मिळेल का? माळशिरसमध्ये नाही मिळणार. इंदापूरमध्ये मिळेल का? शेजारच्या तालुक्यात, सोलापूरमध्ये मिळेल का? महाराष्ट्रात, देशात मिळणार नाही ना? मला खात्री आहे देशात सुद्धा असा माणूस मिळणार नाही की ज्याला भारतीय जनता पार्टीच्या सरकारचा, नरेंद्र मोदी सरकारचा ज्याला फायदा मिळणार नाही. महाराष्ट्रात देवेंद्रजी फडणवीस सरकारचा आणि आत्ताच्या असणारा एकनाथ शिंदे आणि देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा सरकारचा फायदा मिळा न मिळालेला माणूस शोधून काढायचा, त्याला दुष्काळ अनुदान न मिळालं पाहिजे. अशा अनेक योजना, एकाही योजनेचा फायदा न मिळाला माणूस शोधून काढायचा आणि त्याचा सत्कार स्टेज एवढंच मोठं स्टेज लावून आम्ही करणार आणि एवढीच माणसं सत्काराला येणार. आणि मग तुम्ही सांगायचं की मोदी साहेबांनी विकास केला नाही, इथंच भाषण करायचं आणि वाटलं तर बारामतीकरांना पण या ठिकाणी आणायचं भाषण करायला की मोदी साहेबांनी विकास केला नाही, देवेंद्रजींनी विकास केला नाही.
असा माणूस शोधून काढायचं काम मी अकलूजच्या जनतेवर देत आहे, माळशिरसच्या जनतेवर देते. उद्यापासून शोध मोहीम शोध मोहीम सगळ्यांनी घ्यायची, ही खरंच सिरियसली शोध मोहीम लावायची की ज्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारचा, देवेंद्रजींचा सरकारचा, एकनाथ शिंदे देवेंद्रजी सरकारचा आणि मोदी सरकारचा लाभ न मिळालेला माणूस शोधायचा. आणि माझंही आपल्या सर्व कार्यकर्त्यांना उद्यापासून शोध मोहीम राबवायची आणि या माळशिरस तालुक्यात असा माणूस शोधायचा कार्यक्रम उद्यापासून करायचा. आपण आज जाहीर आव्हान दिलंय, पत्रकार बंधूंनी याची नोंद घ्यायची, एवढं मोठं स्टेज लावायचं, पवार साहेबांनी बोलायचं आणि सत्कार आम्ही करायचे. फक्त मोदी सरकारच्या योजनेचा न लाभ घेतलेला माणूस या ठिकाणी आणायचा. आणि मी अशी माणसं देतो की शरद पवार या माढ्यामधनं निवडून गेले, गावामध्ये बारका बंधारा सुद्धा बांधला नाही, रस्ते पण केले नाहीत, दिलं काय आम्हाला? जाती जातीचा विष. धनगर समाजाला उठवायचं, धनगराचं आरक्षण मागा म्हणायचं, मराठा समाजाला उठवायचं आणि मराठ्याचं आरक्षण मागा म्हणायचं, माळी समाजाला पेटवायचं. इलेक्शन आलं की पेटवा पेटवी करायची, म्हणजे विकासाचे मुद्दे. आज विश्वाचं नेतृत्व आदरणीय मोदी साहेब करतायत. मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याचे मुद्दे लोक विसरून जातील आणि जाती जातीमधलं विष पुढे येईल. साहेब यांना मला यांना सांगायचंय की ज्या वेळेस अण्णासाहेब पाटील शरद पवार साहेबांना जाऊन भेटले होते की जर मराठा समाजाला आरक्षण नाही दिलं तर मी गोळी घालून घेणार, त्या बिचाऱ्या अण्णासाहेब पाटलांनी मराठा समाजासाठी गोळी घालून घेतली, पण ते मराठा समाजाला चौदा टक्क्यावर पन्नास टक्क्यावर आरक्षण दिलं, त्यावेळेस मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही, त्याचा फायदा आम्हाला दिला नाही. ज्या शिवसेनेला, ज्या उद्धव सेनेला या ठिकाणी घेऊन येत आहेत ते उद्धव ठाकरे पण यांच्याच कुंडलीतलेच साहेब, यांच्याच कुंडलीतले प्युअर प्युअर गद्दार. मराठा समाजाचा लाखोचा मोर्चा मुंबईमध्ये गेला असताना महिला भगिनी आणि सर्व पुरुष मंडळी आमची गेली असताना आमच्या मराठा समाजाला काय म्हटले, मुक मोर्चा काढला होता आम्ही, शांत मोर्चा काढला होता, ह्यांनी त्याचा मुका मोर्चा केला आणि पेपरला अश्लील चित्र छापून आणलं. अशा म्हणून म्हटलं ही गद्दारांची टोळी आहे. शरद पवार साहेब गद्दार या मातीमधनं निवडून आले आणि बारामती फलटणच्या रेल्वेला मिनिटाईज केले साहेब, यांनी पैसे द्यायचे नाहीत. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली जेव्हा बैठक झाली सर्व खासदारांची आणि जेव्हा मी मुद्दा मांडला की पन्नास टक्के महाराष्ट्र सरकारने द्यायचे, तर पवार साहेबांनी या ठिकाणी मुद्दा मांडला की केंद्र सरकारच्या योजनेला पैसे देणं हे मिनिटाईज आहे, महाराष्ट्र सरकारचा रेकॉर्ड आहे, आपण उद्या काढा. आणि महाराष्ट्रातल्या सर्व रेल्वे प्रकल्पाला आणि सर्व ह्याला पवार साहेबांनी या बारामती रेल्वे फलटण रेल्वेमुळे विरोध केला. या मातीमधनं निवडून जायचं आणि गद्दार कसं म्हणायचं, पाणी बारामतीला घेऊन गेले, गेले ना. मग हे सर्व एकत्र गद्दार आहेत साहेब. माझ्या समोरचा उमेदवार गद्दार, रणजितसिंह मोहिते पाटील गद्दार, उद्धव ठाकरे गद्दार, शरद पवार गद्दार. या गद्दारांचं करायचं काय?
अरे गद्दारांचं करायचं काय? हे सात तारखेला खाली मुंडवर पाय करण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. आपण ताकदीने करणार ना का घाबरणार? बिलकुल नाही ना. महाराष्ट्राचे गृहमंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्हाला कुणाला कुणाच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. आणि केसाला धक्का लागला धक्का लागायची वेळ असेल हिता आम्ही जयाभाऊ आहे, आम्ही कोणाला बी हाक मारा, काळ्या रात्रीचं ताकदीने नाही उभं राहिलं तर बोला. संपूर्ण पालकत्व या माळशिरस तालुक्याचं डायरेक्ट पालकत्व आता आम्ही घेतलंय. देवेंद्रजींनी आम्ही या ठिकाणी पालकत्व घेतलंय. कुणाला भ्यायची काय कारण नाही. आणि धवलदादाच्या नावाने घोषणा देणाऱ्यांना सांगायचंय, लवकरच धवलदादाचा योग्य तो निकाल, योग्य तो तपास होईल आणि धवलदादा आपल्या बरोबर असतील, चिंता काय करायची कारण नाही. आज मी उद्या मोदीजींची सभा आहे परवा, मी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती करणार आहे की देशाचे पंतप्रधान ज्यांनी देश बदलला, ज्यांनी भारताची भारताला अकराव्या बाराव्या नंबरवरून पाचवी महासत्ता केलं, पाचवी महासत्ता होताना पाचव्या नंबरला इंग्रज होते जे दीडशे वर्ष आपल्यावर राज्य करत होते, त्या इंग्रजांना मागं टाकून भारताला आणि आपल्याला सगळ्यांना सन्मानानं पाचवी महासत्ता केलं. आता या निवडणुकीत तिसरी महासत्ता करायला निघाले. वयस्करांना आपल्या सर्व वयस्करांचे आशीर्वाद मोदीजींना पण पाहिजेत, आपलं प्रेम मोदीजींना पण पाहिजेत. आणि मोदीजी आपल्याला भेटायला परवा तीस तारखेला या माळशिरसच्या भूमीमध्ये येणार आहेत. सकाळी दहा वाजता, ठीक दहा वाजता मोदीजी येणार आहेत. आपण सगळे लाखोच्या संख्येने उपस्थित राहायचंय. आणि आज आपण कमळ फुल फुलवण्याचा गावागावात निश्चय करा. भविष्यात या गद्दारांना जवळ घेणार नाही याची गॅरंटी तुम्हाला रणजितसिंह नाईक निंबाळकर देतो. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.